नमस्कार. आज आपण कापूस बाजारातल्या एका मोठ्या कोड्याबद्दल बोलणार आहोत. एकीकडे उत्पादन अक्षरशः कोसळत आहे, पण दुसरीकडे भाव काही केल्या वाढेनात. अर्थशास्त्राचे साधे नियम इथे का लागू होत नाहीयेत? चला, आजच्या या विश्लेषणात आपण हेच गूढ उलगडून पाहूया.
तर हाच तो महत्त्वाचा प्रश्न आहे जो सध्या सगळ्यांना सतावतोय. साधा गणित आहे, पुरवठा कमी झाला की भाव वाढायलाच पाहिजेत. पण इथे तसं होताना दिसत नाहीये. मग नेमकं काय घडतंय? चला, ह्याच्या मुळाशी जाऊया.
सगळ्यात आधी आपण आकडेवारीवर एक नजर टाकूया, म्हणजे समस्येची खोली लक्षात येईल. बघा, हंगामाच्या सुरुवातीला अंदाज होता 350 लाख गाठींचा. काही दिवसांनी तो आला 325 लाखांवर आणि आता तर अशी चिन्ह दिसतायत की हा आकडा 300 लाख गाठींच्याही खाली जाईल. ही घट अजिबात छोटी नाहीये, खूप मोठी आणि चिंताजनक आहे. मग पुरवठ्यामध्ये एवढी मोठी घट का होतीये? याचं उत्तर आपल्याला मिळतं थेट शेतकऱ्यांच्या निर्णयांमध्ये. आणि यातला कळीचा मुद्दा अगदी सरळ आहे. शेतकऱ्यांना आता कापूस पिकवणं तितकंसं फायद्याचं वाटत नाहीये. त्यांना कडधान्य आणि तेलबियांमध्ये जास्त चांगला आर्थिक परतावा मिळतोय. शिवाय कापसाच्या संकरित बियाणांमध्ये गेल्या काही वर्षांत फार काही नवीन इनोव्हेशन झालेलं नाही. त्यामुळे उत्पादन खर्च वाढतोय, पण त्या तुलनेत मोबदला मिळत नाही. साहजिकच शेतकरी आता इतर पिकांकडे वळत आहेत.
हे झालं पुरवठ्याचं, पण कोणत्याही बाजाराला दोन बाजू असतात. दुसरी बाजू आहे मागणीची आणि इथे गोष्ट आणखीनच रंजक वळण घेते. पुरवठा तर कमी आहे, पण मागणीचं काय?
सध्या कापड उद्योगात एक खूप विचित्र परिस्थिती आहे, ज्याला तज्ज्ञ एम्प्टी पाईपलाईन किंवा रिकामी पाईपलाईन असं म्हणतायत. सोप्या भाषेत सांगायचं तर दुकानातून ग्राहक माल खरेदी करत आहेत, विक्री सुरू आहे, पण मागून गिरण्या आणि पुरवठादार तेवढा नवीन माल तयार करून साखळीत टाकत नाहीयेत. त्यामुळे सगळी सप्लाय चेन आतून पोकळ होत चालली.
हे बघा, इथे अगदी सोप्या भाषेत हेच समजावून सांगितलंय. पहिलं म्हणजे रिटेल विक्री बऱ्यापैकी वेगात सुरू आहे, पण दुसरीकडे गिरण्या आणि सप्लायर्स तितक्या वेगाने स्टॉक भरत नाहीयेत. आणि याचा थेट परिणाम काय, तर तिसरी पायरी. ही पूर्ण पाईपलाईन म्हणजे उत्पादन ते विक्री हा जो महत्त्वाचा दुवा आहे तोच रिकामा होतोय. आता ही झाली देशांतर्गत परिस्थिती, पण आपल्याला हे जागतिक पातळीवर पण पाहावं लागेल, कारण आंतरराष्ट्रीय घडामोडींचा आपल्या बाजारावर थेट परिणाम होतो.
सध्या अनेक आंतरराष्ट्रीय कारणं आहेत जी मागणीवर दबाव टाकतायत. यात सगळ्यात महत्त्वाचं आहे बांगलादेश. भारत, अमेरिका, युरोपसाठी ही खूप मोठी बाजारपेठ आहे. पण तिथल्या राजकीय अस्थिरतेमुळे आणि कापड बाजारातल्या मंदीमुळे मागणी थंड झालीय. यासोबतच जगभरात मंदीची जी भीती आहे आणि कृषी क्षेत्रात पतपुरवठ्याच्या ज्या समस्या आहेत, त्या सगळ्याचा परिणाम मागणी कमी होण्यात होतोय.
तर मग आता आपल्यासमोर चित्र एकदम स्पष्ट आहे. एका बाजूला पुरवठा कमी होतोय आणि दुसऱ्या बाजूला मागणी सुस्त आहे.
मग या दोन विरुद्ध शक्ती मिळून किमतींवर काय परिणाम करत आहेत? चला, हे कोडं आता सोडूया.
पुरवठ्याला एवढा मोठा धक्का बसूनही गंमत बघा, देशांतर्गत किमती गेल्या महिन्यात फक्त 5 टक्क्यांनी थोड्या वाढल्या आहेत आणि आंतरराष्ट्रीय बाजारात तर त्या 62-63 सेंट्सच्या आसपास जवळपास स्थिर आहेत. पुरवठ्यातल्या घसरणीच्या तुलनेत ही स्थिरता खरंच खूप आश्चर्यकारक आहे.
आणि इथेच आपल्याला आपल्या प्रश्नाचं उत्तर मिळतं. बाजार एका अतिशय नाजूक संतुलनात अडकलाय. एका बाजूला कमी झालेलं उत्पादन किमती वर ढकलण्याचा प्रयत्न करते, तर दुसऱ्या बाजूला मरगळलेली जागतिक आणि देशांतर्गत मागणी किमती खाली खेचते. या दोन्ही शक्ती सध्या एकमेकांना संतुलित करत आहेत. म्हणूनच हे साधंसं समीकरण सध्याच्या परिस्थितीचं अचूक वर्णन करतं. कमी पुरवठा आणि त्याला जोडून आलेली कमकुवत मागणी याचा परिणाम म्हणजे स्थिर झालेल्या किमती.
एका तज्ज्ञांचं हे वाक्य खूप महत्वाचं आहे, बाजार कमकुवत नाही तर स्थिर आहे. याचा अर्थ असा की वरून जरी शांतता दिसत असली तरी आतून कमी पुरवठ्यामुळे एक प्रकारची मजबूती आहे. बाजार फक्त मागणी परत येण्याची वाट पाहत आहे.
आणि हाच विचार आपल्याला भविष्याकडे घेऊन जातो. आज मागणी कमी आहे म्हणून ठीक आहे, किमती नियंत्रणात आहेत. पण जरा विचार करा, जेव्हा जागतिक अर्थव्यवस्था पुन्हा रुळावर येईल, मागणी वाढेल, तेव्हा काय होईल? ही जी रिकामी पाईपलाईन तयार झाली आहे ती भरण्यासाठी बाजारात एकच धांदल उडेल आणि तेव्हा किमती कुठे जाऊन पोहोचतील हा एक मोठा प्रश्न आहे, ज्याचं उत्तर येणारा काळच देईल.